शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आज दिनांक अकरा दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री हनुमंत विष्णू सातव सर, मुक्काम पोस्ट बिजवडी, तालुका इंदापूर. आता मलेशियन डॉर्फ नारळ जो क्रॉस पॉलिनेशन जात आहे, लावलं की आपल्याला अडीच ते तीन वर्षात बागा चालू होतात. महाराष्ट्रात अशा आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळे बुटकी लोटन जी आपण ठेंगणी, गिड्डी, त्याचबरोबर डॉर्फ व्हरायटी म्हणतो, ती मलेशियन डॉर्फ आहे. नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही जात आहे.
शंभर झाले.
रोपं जी आहेत ती बुकिंगनंतर घरपोच महाराष्ट्रात तीनशे पंच्याहत्तर रुपयाने रोप घरपोच येते. नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे. मलकापूरमध्ये, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे. अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. महाराष्ट्रात असे आपण सर्व ठिकाणी रोपं देत असतो. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल देत असतो. कालच्या व्हिडिओमध्ये जे आपण बघितलं, अठराशे ते एकोणीसशे रोपं शिल्लक राहिलेली आहेत, बघू शकतोय. आज ही जी रोपं आहेत, पहिलीच गाडी आपण आता भरत आहे ती सातव साहेबांची. याच गाडीमध्ये आपण श्री संजय मानवर साहेब, कामगार आयुक्त मुंबई, क्लास वन ऑफिसर आहेत, त्यांचं पण रोपाचं साठ किलोच्या बॅगमधलं लोडिंग करणार आहोत. त्यानंतर कराड काले आणि पळशीचं असं लोडिंग असणार आहे या गाडीमध्ये. शेरिंगवरती गाड्या पाठवत असतो आपण. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येणार. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेतीबद्दल माहिती घेणार आहोत. नारळ शेती म्हटलं तर क्षारपड, खारपड, दलदलयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. नारळाला म्हटलं तर कुठ कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक असल्यामुळं आणि एकदा लावल्यानंतर आयुष्यमान याचं पन्नास वर्षे असणार आहे. वार्षिक उत्पादन नारळाला साडेतीनशे ते साडेचारशे. डॉर्फ व्हरायटी असल्यामुळे जमिनीपासून फळधारणा. याचं लाईव्ह व्हिडिओ जर म्हटलं तर आपल्याला महाराष्ट्रात अशा पाचशे बागा लागलेल्या आहेत. शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर, शेअर केल्यानंतर असे व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर सर्व ठिकाणी घरपोच येतील. श्री हनुमंत विष्णू सातव सर आज सकाळी बुकिंग घेतलेलं आहे. बारा तासामध्ये रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येतात.
मोज की किती झालं?
लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. जी रोपं खराब पडतात ती अशी बाजूला काढून आता ही रिबॅगिंगला घेतोय आपण आणि साठ किलोमध्ये शिफ्ट करतोय. आपल्याकडे साठ किलोच्या बॅगमधलं रोप बाराशे रुपयाने पोच होतं आहे महाराष्ट्रात. त्याचबरोबर ते लावले की दीड ते दोन वर्षात चालू होतं आहे. त्यानंतर आपल्याला दीडशे किलोच्या बॅगमधलं रोप लावलं की एक वर्षात चालू होतं आहे, जिची किंमत दोन हजार रुपये आहे. इथं जाग्यावरती बघू शकतोय आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.